मम्मी, मी आले. अगं बाई, माई पोर आली होय. अरे देवा, ही कटकट काहीला आली आता. मग पिंके, बरं आहे का तू? अगं मम्मी, विचारूच नको, लय टेन्शन मध्ये आहे मी. ताई, हे घ्या पाणी. अहो वहिनी, ग्लास तरी नीट साफ करीत जा, साबण तसाच राहिलाय. काय झालं ग, तू लयच टेन्शन मध्ये दिसती. अगं मम्मी, माया नंदाची सारखी कटकट चालू असती माया माग. खरं काय ताई? हा वहिनी, काय माहिती माया नंदाचं कधी लग्न होते आणि त्यांच्या तावडीतून माई सुटका होती. अहो ताई, लग्न झालं तरी पण सुटका होत नाही. काय म्हणले वहिनी? अहो काय नाही, पण सासू तर तुमची चांगली असेल नाही का? कायची दडाची, ती बी तसलीच, सगळी नंदाच्या सांगण्यावर चलती. म्हणूनच ताई तुम्ही वैतागलेले दिसताय तुमच्या सासूला नंदला. प्रत्येक कामात मधी मधी येत असती, हेच कायला केलं आणि तेच कायला केलं. किती पण चांगली कामं करा त्यांच्यासाठी तरी त्यांचं तसंच असतंय. मग पिंके, किती दिवस मुक्काम येतो आ? मी ना मम्मी आता महिनाभर काय हालत नसते, तेव्हाच त्या मायलिकींना कळन की माई काय किंमत येते. तशी काय समजणार नाही त्यांना माई किंमत. खरं काय ताई, सुनाला तिची किंमत जाणून घेण्यासाठी माहेराला जायला लागत? हा वहिनी, नाही तर काय, नाहीतर ह्या लय बाव खातीन तशा. अरे वा, मग मी पण चालले आता माझ्या माहेराला. सुनबाई, तू का चालली माहेराला? सासूबाई, जेव्हा तुम्हाला आणि ताईंना माझी किंमत कळन ना तेव्हाच मला बोलवा. तोपर्यंत tata, bye bye, see you.
बड़ा हरामी हो बेटा।